अज्ञात चोरट्यांकडून तेरा लाख पंच्याहत्तर हजार सहाशे रुपयांची चोरी झाल्याची घटना लातूर जिल्ह्यातील उदगीरमध्ये घडली असून चोरी करणारे तीन चोरटे C C T V कॅमेऱ्यात कैद झालेत. लातूर जिल्ह्यातील उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तुलसीधाम सोसायटीत तीन अज्ञात चोरट्यांकडून तेरा लाख पंच्याहत्तर हजार सहाशे रुपये घरात कोणीही नसल्याचं पाहून कुलूप तोडून पळवले. मात्र हे चोरटे C C T V कॅमेऱ्यात कैद झाले. बंद घराचं कुलूप तोडून या अज्ञात तीन चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरून नेली आहे. निडीबन रोडवर असलेल्या तुलसीधाम सोसायटीत सोमेश्वर घाडे आणि गोपाळ मंदुमले यांच्या घरात कोणीही नसल्याचं पाहून घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातील लोखंडी कपाटातील सोन्या चांदीचे दागिने अंदाजे नऊ लाख ऐंशी हजार आणि रोख रक्कम तेरा लाख पंच्याण्णव हजार चोरट्यांनी चोरून नेले. तर उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची दखल घेत पोलीस प्रशासनाने घटनास्थळी भेट देत पाहणी केली असता परिसरातील C C T V camera तपासला असता त्यात तीन चोरट्यांकडून हे कृत्य करण्यात आल्याचं प्राथमिक तपासणीत दिसून येत आहे. तर या घटनेचा पोलीस अधिक तपास करतायत. प्रतिनिधी Pintu Kalwane, news today twenty four, Udgir, Latur.